रिपब्लिकन शरद यांच्या पुढाकाराने शेतकरी शिष्टमंडळाची भेट शेतकऱ्यांसाठी अति तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी दिनांक एकतीस ऑगस्ट व एक, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ढकपुटी होऊन पुसत परिसरात अतिवृष्टी झाली व त्यामुळे शेतकरी शेतमजूर व व्यापाऱ्यांचे आतुनात नुकसान झाले अतिवृष्टीमुळे पुसद परिसरातील अनेक गावांची पाहणी शरद मैद व त्यांच्या सहकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली सामाजिक कार्य सदैव अग्रेसर असलेल्या भारती मैद पतसंस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्त भागात त्यांना पुलना फुलाची पाकळी म्हणून अन्नधान्याच्या दोन हजार किट्स वाटल्या शेतकरी व काही शेतमजुरांना आर्थिक मदत केली ग्रामीण भागातील शेतमजुरांना तीन पत्राचे वाटप केले तसेच धनकेश्वर नगरमधील मुख्या गीताबाईंचे घर वाहून गेले होते म्हणून तिला घर बांधून दिले शरद मैद व त्यांच्या सहकार्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एकोणीस सप्टेंबर रोजी शरद मैद यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा द्यावयाचा असेल तर मुख्यमंत्र्यांना भेटून शेतकऱ्यांच्या व्यथा व झालेल्या नुकसानीची माहिती देणं गरजेचं नवरात्रीच्या मुहूर्तावर आमदार भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून दिनांक तीन ऑक्टोबरला पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह शरद मैद यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाणे येथील त्यांच्या निवासस्थानी रात्री बारा वाजता भेट घेतली या प्रसंगी मुख्यमंत्र्यांना झालेल्या नुकसानीची वस्तुस्थिती चित्रफितीद्वारे दाखवण्यात आली माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली की अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली शेती पुरवत करून देणे व प्रवाह बदललेल्या नाल्यांना पूर्वत करणे खोलीकरण रुंदीकरण पूर प्रतिबंधक भिंत बांधून द्यावी अशी विनंती केली शिष्टमंडळाची त्वरित दखल घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना फोन लावून शासनाच्या योजनेतून शेतकऱ्यांची शेती पूर्वत करण्यासाठी व नाल्याचे खोलीकरण रुंदीकरण व सरळीकरण करण्याचे सांगितले व शरद जिल्हाधिकाऱ्यास भेटण्यास सांगितले सदर शिष्टमंडळात एडव्होकेट बालाजी कपटे ज्ञानेश्वर हाके दीपक तायवाडे पंजाब भाकरे वैभव ढोकणे नाना खरात ज्ञानेश्वर आभाळे तेजस पाटील विश्वास बाभुळकर अवधूत कपटे दर्शन मोडक भागवत पुलाते अमोल चिलकर बाळू चिलकर हे उपस्थित होते शेतामध्ये बरेचशा गावामध्ये व शहरामध्ये सुद्धा खूप भयानक परिस्थिती निर्माण झाली होती आणि आम्ही शरद भाऊंना विनंती केली की जसं आमच्या गावामध्ये बाजूच्या गावामध्ये जे पूरस्थिती निर्माण झाली त्या परिसराची एकदा तुम्ही पाहणी करून जावी निमित्ताने भाऊंनी आपल्या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये भेटी दिलेल्या होत्या त्यांना त्या परिस्थितीची जाणीव झाली आणि बरेचसे

त्या शेतकऱ्यांचंच नुकसान एवढं झालं होतं प्रत्येकांना शब्दात सांगणं हे हो कठीण होतं त्या अनुषंगाने भाऊच्या मदतीने आपण शासनाला एल डीओच्या मार्फत निवेदन दिलेलं होतं आणि भाऊंनी आम्हाला एक शब्द दिला होता की आपण हे जे पूर्ण परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपण निवेदन म्हणून मुख्यमंत्री साहेबापर्यंत आपण हे निवेदन पोहोचवायचं स्वतः पोहोचवायचं आहे त्या निमित्तानं आम्ही सर्व आपल्या परिसरातील शेतकरी यांना भाऊंनी स्वतः सोबत घेऊन मुंबई इथं आम्ही तीन तारखेला गेलो आणि मुख्यमंत्री साहेबाची आपला कोणती पूर्वपरवानगी भेट नव्हती पण आपल्या विधानपरिषदेच्या खास आमदार गवळी यांच्या सानिध्याच्या माध्यमातून भाऊंनी आपली भेट भेड़ घडून आणली व मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या भेटीमध्ये जे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जे त्यांना आमची पूरस्थिती आमचं जे झालेलं नुकसान आहे या नुकसानीचं पुनर्भरण कशा पद्धतीनं करून द्याल याची आम्ही त्यांना सूचना केली व लगेच त्यांनी रात्री म्हणजे जवळपास बारा ते सव्वाबारा वाजता जिल्हाधिकारी यांना तात्काळ फोन करून या संपूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली आणि याच्यावर तुम्ही काय निर्णय घेऊ शकता व कोणती योजना राबवू शकता हे त्यांनी आदेश आमच्या समोर प्रत्यक्षात जिल्हाधिकाऱ्यांना दिले हे सर्व जे घडलेलं सम, से आहे ते सामान्य नेता सामान्य समाजसेवक शेतकऱ्याच्या पाठीशी कसा उभा राहतो ते शरद भाऊनी सर्व आम्हाला शेतकऱ्याला जाणीव करून दिलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो या समोर हे जे निवेदन दिलं याचं चा नक्कीच शासन दखल घेऊन योग्य ती मदत शेतकऱ्यांना देईल ही मी अपेक्षा व्यक्त करते ते भेटले अक्षरशः चिखलातून नाल्यातून रस्ता काढत त्यांनी आमच्या पूर्ण शेताची पाहणी केली म्हणजे असं बांधावरून किंवा लांबून बघून नाही प्रत्येकाच्या शेतातली पाहणी केली शेतातील नुकसान किती झालं पीक कसं झालं काय गोळगोटे आले ह्यानंतर आम्हाला एकदम म्हणजे उभारी मिळाली किंवा नाही आमच्या पाठीशी कोणतरी खंबीर उभा आहे आणि खंबीर रूप असल्यामुळे आम्हाला ते आधार मिळाला मग याच्या पाठपुराव्याला काय करायचं आपण त्या समोर मग त्याच्या उद्देशाने भाऊने एस डीओ ऑफिसला आप आपला मोर्चा नेला त्या मोर्चाच्या माध्यमातून एस डी ओ ऑफिसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आपलं निवेदन पाठवलं आणि तेव्हा त्यांनी एक शब्द मानला की मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घडून देईन आणि आपल्या समस्या वैयक्तिकरित्या तो स्वतः जाऊन आपण त्यांना या मागण्या आपलं जे नुकसान झालं हे सांगू तर त्या शब्दांना शरद भाऊ शंभर टक्के खरे आणि व्यवस्थित त्यांनी तो शब्द पाळला आता है या कंडिशनमध्ये मला एकच म्हणायचं आहे आम्ही मुंबई कधी पाहिली नाही मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा विचार, था, विचार, था, विचार, था, विचार था, तो वेगळा सोडूनच द्या भाऊच्या माध्यमातून आम्ही दहा पंधराशे शेतकरी आहे तो गेलोच तिथे आणि स्वतः आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना पण म्हटलं साहेब आमच्या आयुष्याची होऊन गेली त्यांनी त्याच्यावर दखल घेतली की बाबा ठीक आहे आम्ही काहीतरी करू आणि लगेच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि मग यांच्या काय मागण्या यांच्या कुठे वाहून गेलं शेत कसं काय खरडवलं ह्या सगळ्या पाठपुरावा करून तुम्ही लगेच त्यांना मदत द्या बस आणि तिथून मग आम्ही आज सकाळीच तिथे वापस आलो तर हे सगळा जो प्रवास होता हे माझ्यासाठी एक स्वप्नासारखं आहे कारण की मा मला असं वाटलंच नव्हतं की आम्हाला कारण की आमदार आणि खासदारांची जी कामं आहे ते भाऊ करत आहेत जी कामं त्यांनी करायला पाहिजे की भाऊ करत आहे त्यांनी आम्हाला तिथे घेऊन जायला पाहिजे त्यांनी कुणीही लक्ष दिलं नाही माझा कोणाला विरोध नाही पण मी म्हणतो मला आणि आमच्या शेतकऱ्यांना खंबीरपणे आमचा देव जो आम्ही देव जो मानेल मी तुझ्या कुठल्याही मंचावर असे बोललेलं नाही साहेब आम्हाला असे स्टेज डेरिंग नाही आहे पण ह्या एका महिन्यात भाऊच्या संपर्कात आमच्याकडे साहेब हे याचा शंभर टक्के वाटत तुम्हाला जातो आम्ही कधी बोललो नाही साहेब पण तुम्ही जे आम्हाला आमच्या पाठीवर हात थापटला तुम्ही मला थापून म्हणले की बाबा नाही ठीक आहे आपण करू काहीतरी बस साहेब तेवढी बस हा शेतामध्ये काही नाही तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की आमचं कोणी आहे की नाही विषय आपण वाट बघत आहे शेतकरी भाकर नाही खाल्ले कोळ्याचा सण होता काय सांगू तुम्हाला अक्षरशः म्हणजे मातंगाची परिस्थिती होती कोळ्याचा दिवस होता थांबवणीचा दिवस होता ते काहीतरी म्हणजे वसुराजाचा सण आहे तो कसा तरी आम्ही पार पाडला पण आम्हाला खायची सुद्धा विचार होती कोणाचं चुली पेटवल्या नाही काय तुमच्या ज्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो त्याची जमीनच्या जमीन, जमीन होऊन घेईल मग आमच्याकडे काय उरलं काहीच नाही मग आम्हाला आधार लागेल ना कामे होती आजची उद्या होती उद्याची परवा होती पण पर खंबीरपणे उभे हो राहून हो मी तुमच्या पाठीशी आहे असे म्हणणारे फक्त एकच व्यक्ती आहे ते शरद पवार आयुष्यभर हो त्यांचे आयुष्यभर मला काय म्हणते मी त्यांचे शब्दात तर माणूस शकत नाही आभार पण आयुष्यभर त्यांचा ऋणी राहील मी एकटं नाही माझ्या पूर्ण शेतकरी बांधवा करू आणि पूर्ण गावात होते माता भगिनींना पण आता हे नाव की शरद भाऊ आपल्या पाठीशी उभे आहे त्यामुळे त्यांनाही आता ते घाबक्या काय म्हणू त्या घटनेतून आता थोडे थोडे बाहेर निघत आहे चावरत आहेत आणि काल आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो ते फोटो वगैरे आता चर्चा झाली गेली घरच्यांना गावातल्यांना आनंद वाढला की बाबा नाही आपल्या गावाचे प्रतिनिधी करून तिथे गेले मुख्यमंत्र्यांना भेटले तर ह्या गोष्टी ज्या अनपेक्षित होत्या ते भाऊमुळे आता समोर काय होईल आता ते त्यांच्या सोबत आम्ही आहेत आणि ते आमच्या सोबत आहे आमचं एक परिवार तयार झालेला आहे त्यामुळे आम्हाला आता रिपब्लिकन वार्तानी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले यवतमाळ